आता सविस्तर बातम्या. पोलीस मुख्यालय येथे पोलीस कवायत मैदान नूतनीकरण व सुशोभीकरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभाचे उद्घाटन अल्पसंख्याक विकास व पणन मंत्री Maharashtra राज्य तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले.
जालना यांनी वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं.
मुख्यालय छत्रपती संभाजीनगर च्या पोलीस कवायत मैदान व नूतनीकरणाच्या व सुशोभीकरणाच्या या समारंभाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या छत्रपती संभाजी
आपल्याला छोट्या खानी ज्यांनी मार्गदर्शन केलं, आपल्या विभागाचे कर्तव्यदक्ष विभागीय आयुक्त दिलीपरावजी गावडे साहेब, आपल्या आयुक्तालयाचे कमिशनर, पोलीस कमिशनर आदरणीय प्रवीणजी पवार साहेब, आपल्या या छत्रपती संभाजी नगर विभागाच्या आणि सर्व विविध जिल्ह्याचे सर्वांचे प्रमुख खरं म्हणजे आदरणीय वीरेंद्रजी मिश्रा साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम इथं नियोजित केला, असे आमचे मित्र खरं म्हणजे त्यांनी सव्वा दोन वर्ष ज्या कर्तव्यदक्ष पद्धतीने आपल्या जिल्ह्याचं काम केलं, पोलीस आणि पोलीस मित्र खरं म्हणजे अधिकारी कम आणि पोलिसांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोलीस मित्र कसा तयार होईल त्यामध्ये नवीन नाविन्यपूर्ण काम ज्यांनी केलं ते मनीषजी कलवनियाजी, सुनीलजी लांजेवारजी, फिरोज पटेल, किशोरजी बलांडे, जगताप साहेब, आदरणीय दिलावरजी बेग, सरताज साहेब आर टी ओ, महेंद्रजी आणि विशेषतः कैसरुद्दीन साहेब, खरं म्हणजे तुम्हारे खत में हमारा सलाम.
ॲडव्होकेट कैसरुद्दीन साहेब, सरताज भाई, महेंद्र सोनवणे, व्यासपीठावर उपस्थित आणि समोर उपस्थित डॉक्टर मिर्झा बेग, त्याचबरोबर श्रीमंत दांडगे, सगळेच एकत्र आहे आज, सत्तार साहेब. आणि मगाशी आत्ता विभागीय आयुक्त साहेबांनी सांगितलं, ही वर्दी वालों का कार्यक्रम आहे आणि शिस्तीत आहे, त्याच्यामुळे फार लांबलचक भाषणही या ठिकाणी करायचं नाहीये. मला पहिल्यांदा संभाजीनगर आणि जालना, मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं मी जालन्याचा लोकसभेचा खासदार आहे, ही गोष्ट खरी आहे, पण माझी पार्टनरशिप पन्नास टक्के जालन्याची Aurangabad मध्ये तथा संभाजीनगरमध्ये पण आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले विभागीय आयुक्त दिलीप गावडेजी, I G Mishraji, C P Pravin Pawar Saheb, S P Manish Kalwaniyaji, upper police अधीक्षक कृष्णा लांजेवारजी, इकडे उपस्थित आमचे सगळे मित्रच आहेत, जगताप साहेब, फिरोजभाई, बलांडीजी, महेंद्र सोनवणे आणि माझ्या वडिलांबरोबर ज्यांनी काम केलं असे सरताजभाई आणि इकडे उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आत्ताच कल्याण काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस शिपाई हा अतिशय महत्वाचा आहे. आपण आज सुखरूप रात्री का झोपतो? कारण की आपला हा पोलीस शिपाई जागून आपलं संरक्षणासाठी म्हणजे बॉर्डरवर मिलिटरीवाला करतो आणि शहरामध्ये पोलीस डिपार्टमेंट करते. जर त्यांनी थोडस कानाडोळा केला तर आमची सुरक्षता गेली, बरोबर आहे सत्तार साहेब? तर त्यामुळे खरोखरच मी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे, सर्व अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानतो की आपण आमच्या ह्या शहरामध्ये शांतता ठेवण्याकरता जी मदत करता आणि त्याच्यामुळेच आम्ही सुखरूप, राजकीय असो, व्यावसायिक असो, कोणी असो, आम्हाला आज आरामशीर राहता येते, सेफली राहता येते. या ठिकाणी आज मनीष कलवानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या भागातील ग्रामीण थोडंसं त्यांचा माझी अडचण असे, मी आमदार असलो तरी हे पोलीस हा एरिया माझ्या मतदारसंघात येत नाही, पण तरी मी काही ना काही मदत करायचा प्रयत्न करतो. मागे काहीतरी आम्ही.